नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते कबीर गुंजाला म्हणत असतो, गुंजा तू अशी कुठली मुलगी नाहीये, दोन वेळा तू माझा जीव वाचवलाय, माझ्या आयुष्यात तुझं खूप मोठं स्थान आहे. तेव्हा गुंजा बोलते, हे बघा साहेबा, माझं तुमच्या आयुष्यात काय स्थान आहे हे ना तुम्हाला ठावे ना मला, पण मृण्मयीताईंचं तुमच्या आयुष्यात काय स्थान आहे हे मला चांगलंच माहिती आहे. त्या तुमची बायको आहे, त्यामुळे त्यांना बायकोचा अधिकार मिळायलाच हवं. तुम्ही दोघांनीही नवरा बायको असल्यासारखं राहायला पाहिजे आता. तेव्हा कबीर म्हणतो, गुंजा खरंच खरंच सॉलिड, खरंच खूप हुशार आहे तू, thank you. तेव्हा गुंजा बोलते, साहेब thank you कशाबद्दल? तेव्हा कबीर बोलतो, अगं मी खूप घाबरलो होतो, मला वाटलं तू त्या दिवशी बोलली तुझं माझ्यावरती प्रेम आहे, मग आता मी कशी सुरुवात करणार बरं मृण्मयीबरोबर संसाराला, पण आता खूप मोठं ओझं उतरल्यासारखं झालंय माझ्या डोक्यावरून. त्या डोंगरवाडीच्या लोकांनी आपली जबरदस्तीने बांधलेली गाठ तू सोडवल्याबद्दल खरंच thank you Gunja, असे म्हणून आता कबीर हात जोडून गुंजाकडे माफी मागत असतो, कारण हे लग्न मी मानत नाही, त्यामुळे मी तुझा स्वीकार करू शकत नाही, असे म्हणून आता तो आतमध्ये निघून जातो. तेव्हा गुंजा मनाशीच म्हणते, हे बघा बा, साता जन्माच्या गाठी सुटत नसतात, फक्त त्या गाठी तुमच्या पायात अडथळा करू नये म्हणून मी प्रयत्न करते, देवी आई मला शक्ती दे, असे आता गुंजा देवी आईला म्हणत असते. त्यानंतर इथे आता उमेर कबीरची बॅग घेऊन आलेला असतो आणि म्हणत असतो, आपला एक पत्रकार डोंगरवाडीला गेला होता ना, त्याला मी सांगितली होती, बरोबर आणली ना. आता मात्र कबीर खूपच खुश झालेला असतो आणि म्हणतो, thank you thank you so much, खूप महत्त्वाची बॅग आहे ही माझी. तेव्हा उमेर म्हणतो, मी विचारू शकतो का यात नेमकं असं काय आहे महत्त्वाचं? तेव्हा कबीर बोलतो, कमॉन, तू काहीही विचारू शकतो. तेव्हा आता लगेच कबीर दरवाजा लावून घेतो आणि उमेरला सांगू लागतो की माया मामीने जो जासूस पाठवला होता ना त्याचे सगळे पुरावे यात ठेवलेले आहे. तेव्हा उमेर म्हणतो, हो अच्छा अच्छा. उमेर मग आता कबीरला म्हणतो, तू तर म्हणाला ना की तू सगळं काही विचारू शकतो, मग एक विचारू का? तेव्हा कबीर म्हणतो, विचार ना. मग आता लगेच उमेर बोलतो, तू गुंजाला सांगितलं का तू आणि मृण्मयी नवीन सुरुवात करताय ते? आता कबीर म्हणतो, हो, तुझा विश्वास बसणार नाही असं उत्तर दिलंय गुंजाने. उमेर म्हणतो, काय म्हणाली ती? कबीर बोलतो, अरे एवढ्या लहान वयात त्या मुलीला एवढी क्लॅरिटी ना, खरंच सॉर्टेड आहे गुंजा, तिचं माझ्यावर प्रेम आहे पण हा तिचा प्रश्न आहे असं म्हणते ती, त्यामुळे मला मृण्मयीबरोबर संसार करताना तिला काहीही प्रॉब्लेम नाही. गुंजाबरोबर बोलून खरंच खरंच मोकळं मन झालंय रे माझं, खूप मोकळेपणाने बोलली ती. तेव्हा उमेर म्हणतो, चला आता मृण्मयी भाभीजी आणि तुझ्या संसाराला खऱ्या अर्थाने सुरुवात होणार आहे, चला बाबा मला पण जायचंय, उशीर झालाय. तेव्हा लगेच कबीर म्हणतो, हो का, मी काय तुला जेवायला थांबवणार आहे का? उमेर म्हणतो, नाही नाही आता ना मी जेवण करूनच जातो. तेव्हा आता लगेच कबीर म्हणतो, ठीक आहे. पण आता उमेर निघण्याच्या वेळेस कबीर लगेच त्याला मिठी मारतो आणि म्हणतो, thank you Umer, जर माझ्यासोबत नसताना एवढं प्रेशर मला सहन झालं नसतं. ते उमेर म्हणतो, हो का, ठीक आहे ठीक आहे, पण आता मला बातमी कव्हर करायला जायचं आहे की नाही, त्यामुळे मला उशीर होतोय, मग आता मी निघतो बरं का, असे म्हणून आता उमेर तिथून निघालेला असतो. तेव्हा आता कबीर ते सर्व पुरावे कपाटामध्ये लॉक करून ठेवतो आणि म्हणतो, हे सगळे पुरावे मी नीट ठेवले मृण्मयी, त्यामुळे आता आपण आपल्या संसाराला नवीन सुरुवात करू शकतो. त्यानंतर इथे आता कविताचा स्वयंपाक झालेला असतो. तेव्हा ती गुंजाला आवाज देत असते, गुंजा चल पटकन जेवायला, चला बरं पटपट जेवायला. तेव्हा आता ती रेशीमला बोलते, रेशीमताई ती मृण्मयी ना केव्हापासून टेरेसवरती जाऊन बसलेली एकटीच, जा ना तिला तेवढं बोलून आणा ना, मला ना खूप भूक लागली, माझ्या पोटात कावळे कावकाव करतायत. तेव्हा रेशीम म्हणते, हो का ग बाई, तुझे कावळे पण ना असे कसे. तेव्हा लगेच आता रेशीम म्हणते, ठीक आहे ठीक आहे, मी बोलावून आणते मृण्मयीला, असे म्हणून आता रेशीम मृण्मयीला बोलवायला जाते. तेवढ्यात गुंजा आलेली असते. कविता म्हणते, गुंजा ये हळूच ये बरं बैस इथे. तेव्हा गुंजा म्हणते, काय तुम्ही इथं काम करताय, मला तिथे खोलीत डांबून ठेवलंय ना वहिनी तुम्ही. तेव्हा कविता म्हणते, हो नाहीतर तू घरात घरभर धिंगाणा करशील म्हणून डांबून ठेवलंय तुला. तेव्हा गुंजाला आता कविता जेवायला देते. गुंजा बोलते, बाईनं असं बसून खायचं नसतं असं माझी आई म्हणते, पण ते अंगी लागत नाही हं. तेव्हा लगेच कविता बोलते, अगं इकडे शहरात म्हणतात जेवढं बाईला आयतं मिळेल ना तेवढं अंगी लागतं. तेव्हा गुंजा म्हणते, पण मला ना असं आवडत नाही, तुम्ही कामं करता आणि मी असं बसून खायचं. तेव्हा कविता बोलते, तू एकदा बरी हो आणि मग मला बसून जेवायला घाल, चालेल ना. आता तेवढ्यात मृण्मयी तिथे आलेली असते आणि लगेच ती म्हणते, चला चला आपण जेवण करून घेऊ. तिथे टेबलावरती गुंजाला बसलेलं पाहून मृण्मयी लगेच रागाने बघते आणि म्हणते, नाही तुम्ही घ्या जेवण करून, मी आलेच, एक कॉल करायचा आहे मला. आता मृण्मयी तिथून निघून जाणार तेच गुंजा म्हणते, थांबा मृण्मयी ताई, मी जाते, तुम्ही बसा, मी नंतर जेवेल. तेव्हा मृण्मयी म्हणते, नाही नको, तू कशाला जाते, माझं खरंच काम आहे. तेव्हा आता गुंजा म्हणते, हे बघा भूकमोड झाली की समद काही बिघडतंय, जेवणावरती कधीही राग काढू नये. आमच्या डोंगरवाडीला म्हणतात जेवण रुसलं की जिंदगी रुसते, त्यामुळे जेवण करायलाच पाहिजे. आता मृण्मयी लगेच रागाने गुंजाकडे बघत म्हणते, कशाचा संबंध ना कशाशी लावशील सांगताच येत नाही, बरं जाऊ द्या, आपण सगळ्याजणी जेवण करून घेऊया, असे म्हणताच आता गुंजा मृण्मयीला खुर्ची देते. मात्र ती गुंजाने दिलेल्या खुर्चीवर न बसता दुसरीकडे जाऊन बसते. तेव्हा आता इथे चौघीही जणी जेवायला बसलेल्या असतात. तेव्हा लगेच कविता म्हणते, चला बाबा आज उशिरा जेवून चालणार नाही, कारण आज भाऊजी आले ना रेशीमताई घरी, आज मग काय ते मधुचंद्र वगैरे असेल. तेव्हा लगेच मृण्मयी म्हणते, झालं का सुरू तुमचं, चला ते लोणचं द्या इकडे मला. लगेच रेशीम बोलते, आंबट की गोड, कसं लोणचं हवंय तुला नेमकं. आता त्या मृण्मयीची खूपच मज्जा उडवत असतात.
तेव्हा लगेच रेशीम मृण्मयीला म्हणते, अगं मृण्मयी काय झालंय, किती दिवसांनी आता तुम्ही दोघे एकत्र येणार आहात, मग असं काय चेहरा करून बसले, जरा हस की. तेव्हा कविता म्हणते, हे बघ मृण्मयी, आज सकाळपासून खूप काही झालंय, पण आता ते सगळं विसरून दे, सोडून दे आणि आता नवीन सुरुवात करायला काय हरकत आहे. तू हसतीस का नाही की आम्ही येऊन गुदगुल्या करू तुला. हे बघ, रेशीम म्हणते, हे बघ माझ्या गुदगुल्या कधीही वायाला जात नाही हा, मी खूप गुदगुल्या करेन तुला सांगून ठेवते. आता लगेच रेशीम येऊन मृण्मयीला गुदगुल्या करायला लागते. तेव्हा लगेच मृण्मयीच्या चेहऱ्यावरती हसू येतं. मग गुंजा बोलते, मृण्मयी ताई हे आनंद हे हसू असंच कायम तुमच्या चेहऱ्यावरती असू द्या. आता मृण्मयी लगेच गुंजाच्या प्रश्नाचं उत्तर देते आणि म्हणते, लग्न झाल्यावर ना हे हसू आनंद याची चावी नवऱ्याच्या खिशात असते. तुझं लग्न झालंय? लग्न झाल्यानंतर कळेल तुला. तेव्हा आता गुंजा मृण्मयी ताईकडेच बघत असते. त्यानंतर इथे जेवण झाल्यानंतर मृण्मयी रूममध्ये आलेली असते. तिला सारखं सारखं तेच आठवत असतं, कसं कबीरने गुंजाचा हातात हात धरून तिला घरात घेऊन आलेला असतो. त्यानंतर तिच्या मम्माने तिला सर्व काही सांगितलेलं, कसं तिच्या बाबाने सर्वांसमोर तिच्या मम्माचा अपमान केला, हे सर्व काही तिला आठवत असतं. ती खूपच रागात असते. तेवढ्यात कबीर येतो आणि दरवाजा लावतो. मृण्मयीला लगेच समजतं की कबीर रूममध्ये आलेला आहे. तेव्हा कबीर म्हणतो, तुला न बघताच कळलं की मी आलोय ते. मृण्मयी म्हणते, बायकांचे अंदाज न बघताच बरोबर येतात. तेव्हा कबीर म्हणतो, मग ओळख बरं मी तुझ्यासाठी काय आणलंय ते. पण मृण्मयी मात्र काही न बोलता शांतपणे बसलेली असते. तेव्हा कबीर म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, मीच दाखवतो तुला. असे म्हणून आता खिशातून तो आणलेला गजरा बाहेर काढतो आणि तो गजरा मृण्मयीच्या केसात माळायला लागतो. मृण्मयी लगेच तो गजरा हातात घेते आणि त्या गजऱ्याकडे बघत असते. मग तिला ज्यावेळेस कबीर आणि मृण्मयी भेटायला आलेले असतात त्यावेळेस अचानक गुंजामध्ये आलेले असते आणि कबीरने गुंजाच्या केसात गजरा माळलेला असतो. हे सर्व काही क्षण तिला आठवत असतात. तेव्हा मृण्मयी तो गजरा हातात घेऊन म्हणते, जखमा अशा केल्यात ना या गजऱ्याने काळजाला लागल्यात त्या, त्यामुळे रामजाने तो मोगराच असावा. असे म्हणून आता मृण्मयी तो हातातील गजरा लगेच खाली फेकून देते. तेव्हा आता कबीरला समजतं की मृण्मयी खूप रागावलेली आहे. तेव्हा तो मृण्मयीला बोलतो, राग गेलेला दिसत नाही आणि हा सगळा राग माझ्यामुळे आलेला आहे, त्यामुळे या बिचाऱ्या मोगऱ्याला कशाला जखमा करते, या सगळ्या जखमा माझ्यामुळे झाल्या ना, पण मी आलोय ना फुंकर मारायला. मृण्मयी इकडे बघ ना, असे आता कबीर तिला म्हणत असतो. तेव्हा लगेच मृण्मयीला तो बोलतो, तू म्हणाली होती ना डोंगरवाडीवरून येताना तू पूर्णपणे माझा होऊ नये. तेव्हा मृण्मयी म्हणते, हो का, खरंच? मग तू पूर्णपणे माझा होऊन आलायस का, झालाय का तू माझा? तेव्हा कबीर म्हणतो, सॉरी, पण आता सगळं सोडून आपण नव्याने सुरुवात करणार आहोत बरं का मृण्मयी. तेव्हा मृण्मयी म्हणते, पण रोज तेच कडवटपणा तयार झाल्याने त्याला रोज सामोरं जायचं का, म्हणजे रोज भांडणं वाद एवढंच ना. तेव्हा कबीर म्हणतो, काय चालू आहे मृण्मयी तुझं, कसला कडवटपणा आणि कोण सुरू करणार आहे? तेव्हा मृण्मयी म्हणते, तुझ्या घरच्यांना जाऊन विचार ना. कबीर म्हणतो, काय हे काय चालू आहे? माझ्या घरचे, तुझ्या घरचे, तुझे कोणीच नाही आहे का ते? आणि ते कुठून आले मधी आता? तेव्हा मृण्मयी म्हणते, हो ते मधी कसे येतील, सगळी चूक माझीच आहे ना. आज बघितलं सगळ्यांसमोर मम्माचा अपमान झालाय, बाबांनी तिला मारलं पण कोणी काहीच बोललं नाही. तेव्हा कबीर बोलतो, हे बघ मृण्मयी, सर्वेश मामाने मामीला मारलं पण यात आपल्या I mean माझ्या घरच्यांचं काय चूक आहे? तू सांग ना, त्यांचा काय संबंध आहे? हल्ली ना तू अशी बोलायला लागली ना, तुझा टोनच बदललाय. काय करतेस तू नेमकं? तुला काय म्हणायचंय ते तरी सांग. तेव्हा मृण्मयी म्हणते, अच्छा म्हणजे मीच वेगळ्या भाषेत बोलते नाही का? सकाळी तू कसं बोलला, गुंजा आणि तुझ्यामध्ये काय नातं आहे ते कसं सांगितलं तू? तेव्हा कबीर म्हणतो, मृण्मयी खरं होतं ते, आणि माझं आणि गुंजाचं मैत्रीचंच नातं आहे. तेव्हा मृण्मयी म्हणते, हो का? ती मोलकरीण गुंजा कधीपासून तुझी मैत्रीण झाली रे? बोल ना कबीर, कुणाला फसवतोय तू, स्वतःला की मला? तेव्हा कबीर म्हणतो, मृण्मयी मी कुणालाही फसवत नाही आणि कसला संशय घेते ग तू माझ्यावरती, बोल ना. तेव्हा मृण्मयी म्हणते, अंगद गायब झालाय कबीर, अंगद गायब झालाय, त्याच्याकडे तुझ्याविरुद्ध सर्व काही पुरावे होते, बोल ना तो कुठे गेला, आता का गप्प बसलाय? कबीर बोल ना. जोपर्यंत मनाने पूर्णपणे क्लासेस होऊन तू माझ्याकडे येत नाही ना तोपर्यंत मीही तुझी कशी होऊ रे? तेव्हा कबीर म्हणतो, एक मिनिट, मी तुझ्याकडे येणारच नाही. तुला जर असंच बोलायचं आणि वागायचं असेल ना तर मी तुझ्याकडे येणार नाही. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता कबीर मृण्मयीला म्हणत असतो, मला वाटत होतं तुझी आईच अशी वागू शकते, पण नाही, तू पण त्यात सामील आहे. तुम्ही दोघींनी मिळूनच डोंगरवाडीला त्या अंगदला पाठवलं होतं. तेव्हा मृण्मयी म्हणते, काय रे, काय चुकलं माझ्या आईचं? अरे ती आई आहे आणि प्रत्येक आईचं कामच आहे आपल्या मुलांची जबाबदारी घेणं, तिला माझी काळजी वाटते. तेव्हा कबीर म्हणतो, अगं पण अशाने आपला संसार मोडेल ना. तेव्हा मृण्मयी बोलते, कुठला संसार रे, कुठला संसार जो अजून सुरूच झाला नाही. कबीर म्हणतो, हो का, सुरू झाला नाही ना, मग सुरू होण्याआधी संसार मोडून टाक. असे म्हणून आता कबीर रागानेच घराबाहेर निघून चाललेला असतो. तेव्हा लगेच गुंजा येते आणि म्हणते, साहेबा कुठे चाललाय तुम्ही, असं रुसून जाऊ नका, माझं ऐका, उद्या संक्रांत आहे आणि तुम्ही जर असे घरातून रुसून गेले तर कसं होणार बरं? आणि तुम्हीच जर रुसून गेले तर मृण्मयीताईंनी कुठे जायचंय, चला बरं घरात. असे म्हणून आता गुंजा कबीरला घरी येऊन घरी घेऊन येणार काही आपल्याला लवकरच बघायला.